नमस्कार मित्र हो, लक्ष्मीच्या पाऊलांनी या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की कला ही बेडवरती झोपलेली असते आणि बेडवरती झोपलेली असताना ती अचानक उठते आणि आजूबाजूला चांदेकरला बघत असते, पण चांदेकर तिला काही रूममध्ये दिसत नाही आणि ती म्हणते की हा चांदेकर कुठे गेला असेल, मला का दिसत नाही. आणि ती विचार करत खाली येते आणि अंजूला गुड मॉर्निंग बोलते आणि अंजूला विचारते की चांदेकर दिसला का गं तुला? तर अंजू बोलते की मला चांदेकर नाही दिसले. त्यानंतर ती खाली रूममध्ये चांदेकरला बघत असते, पण तिला काही चांदेकर दिसत नाही. नंतर ती आबाकडे जाते आणि आबांना विचारते की तुम्हाला चांदेकर दिसले का? तर आबा बोलतात काही मला काही दिसले नाही, आत्ता बाहेर गेले असतील, असे आबा कलाला बोलत असतात. तर कला ही गेटकडे जाते आणि तिकडनं चांदेकर हा मध्ये येतो. चांदेकरच्या कानामध्ये एअरबड असतात, पण कलाचं बोलणं त्याला काही ऐकू येत नाही. तर कला बोलते की चांदेकर तुम्ही मला न सांगता कुठे गेला होता? तर तेवढ्यात चांदेकर कानामधले एअरबड्स काढतात आणि विचारतात की आत्ता बोल. त्यानंतर कला बोलते की तुम्ही मला न सांगता कुठे गेला होता? तर चांदेकर बोलतो की तू माझी बायको आहेस का, तुला सांगून झाला सगळ्या गोष्टी? आणि नंतर तो पुढे निघून जातो. त्यानंतर तो आबाला म्हणतो की आबा गुड मॉर्निंग आणि वरती रूममध्ये निघून जातो. तर त्यानंतर कला ही किचनमध्ये जाते आणि किचनमध्ये जाऊन अंजूला बोलते की आज मी काम करते, तू दुसरं काम कर. त्यानंतर अंजू त्याला दूध तापवायला सांगते. तर कलाचं लक्ष काही कामाकडे नसते, ती मनातल्या मनात चांदेकरचा विचार करत असते आणि दूध इकडे खराब होतं. तर तेवढ्यात अंजू येते आणि बोलते की कला दी तुझं लक्ष नाही आहे कामाकडे, तू तुझं काम कर, मी हे काम करते. त्यानंतर तेवढ्यात चांदेकर खाली येतो. त्यानंतर राहुल इकडे रूममध्ये परफ्यूम मारत असतो. तर तेवढ्यात नैना येते आणि नैना मनातल्या मनात विचार करते की आज राहुलची गोड बोलून घेते आणि या रूममध्ये कायमचं राहायला येते. त्यानंतर ती मनातल्या मनात विचार करते आणि राहुलकडे जाते. तर राहुल नैनाला बघतो आणि विचारतो, मावशी तू आज आली, आज अंजू नाही का आली कामाला? त्यानंतर तू म्हणतो की आज मला गरम गरम कॉफी आण. तर तेवढ्यात नैना बोलते की बिना साखरेची आणू की दुधाची आणू? तर तेवढ्यात राहुल नैनाकडे बघतो, तू इकडे कशी आली, माझ्या घरात कशाला आली, बाहेर जा. तर तेवढ्यात नैना बोलते की मी आज इथं कायमची राहायला आली आहे, तू माझा नवरा आहेस, त्यामुळे मी ही रूम सोडून जाणार नाही. आणि ती बेडवरती बसते. तर तेवढ्यात राहुल म्हणतो की माझ्या बेडवर का बसली, माझ्या रूममधनं आत्ताच्या आत्ता बाहेर हो. तर नैना काही बाहेर जात नाही आणि तेवढ्यात नैना म्हणते की राहुल तू मला जे सांगशील ते मी तुझं काम करेल, तू प्लीज मला इथून नको काढू. तर तेवढ्यात राहुल मनातल्या मनात विचार करतो की अरे खूप चांगलं आहे, ही नैना आत्तापर्यंत माझ्या पैशावरती मौज करत होती, आत्ता मी हिला नोकरांसारखं राबवतो आणि हिला चांगलाच धपका दाखवतो. हिला वाटत असेल की चांदेकरच्या घरात नोकरणींना मान देतात, त्यामुळे ही नोकर बनायचं पाहते, पण हिला मी मोलकरीणच ठेवतो. आणि नैनाला म्हणतो की तू आजपासून या रूममध्ये राहायचं आणि सगळी माझी सगळी कामं करायची. आणि तेवढ्यात नैना खुश होते आणि नैना मनातल्या मनात म्हणत असते की मला जे हवं होतं तेच मिळालं. आणि तेवढ्यात राहुल नैनाला म्हणतो की मला कॉफी घेऊन ये आणि नैना विचार न करता खाली कॉफी घ्यायला जाते. तर तेवढ्यात नैना खाली किचनमध्ये येते आणि इकडे आणि कला ही अद्वैतकडं बघत असते. तेवढ्यात नैना ही कलाला बघते आणि नैना मनातल्या मनात विचार करते की यांचं काय चाललंय, जाऊ दे आपल्याला काय करायचं, आपलं आपण आपलं काम करायचं. आणि तेवढ्यात ती किचनमध्ये जाते आणि म्हणते की तुम्ही मागं व्हा, मला राहुलसाठी कॉफी न्यायची आहे.
नैनाला बघून कला ही आश्चर्यचकित होते आणि म्हणते की मी अद्वैत चांदेकरांसाठी कॉफी बनवली आहे, थोडी शिल्लकच आहे, तुम्ही याच्यातनं न्या. तर नैना हो बोलते आणि राहुलसाठी ती कॉफी भरते आणि तेवढ्यात कला ही चांदेकरकडे बघत असते, पण चांदेकर काही फोनवरती बिझी असतो, तो काही तिकडे येत नाही. त्यानंतर फोनवरती बोलणं संपून चांदेकर हा कलाकडे येतो आणि नंतर कलाला म्हणतो की तू काय करते इकडे. तर अद्वैत कलाला सांगतो की आत्ताच्या आत्ता मला आमलेट बनव आणि तो तिच्याकडे बघत असतो. तर तेवढ्यात कला म्हणते की तू माझ्या उरावरती काय करतोय, मला माझं काम करू दे, हे सगळं तुझ्यामुळे झालं, तू तिकडे जा, मी तुला ऑमलेट बनवून आणून देते, तू डायनिंग टेबलवरती जाऊन बस. तर तेवढ्यात अद्वैत म्हणतो की डायनिंग टेबलवरती नाही बसत, टेबलच्या बाजूला ज्या खुर्च्या असतात त्यावर जाऊन बसतात, साधं मराठीसुद्धा समजत नाही. तर तेवढ्यात अद्वैत हा डायनिंग टेबलकडे जातो. तर तेवढ्यात सरोज येते आणि अद्वैत आणि कलाला बघून ती मनातल्या मनात विचार करते की ही कला अद्वैतला अडकवल्याशिवाय राहणार नाही, हिचे काही लक्षणं चांगले नाहीत, ही सध्या अद्वैतच्या आजूबाजूला खूप रेंगाळत आहे आणि ती खाली. तर तेवढ्यात नैना ही कॉफी घेऊन राहुलच्या रूममध्ये जाते आणि राहुलला कॉफी देते. तर राहुल हा म्हणतो की कॉफी अशी आणतात का, हे बिस्किट काय पॅकिंगमध्ये ठेवलेत का, माझ्यावरती उपकार करतेस का, हे बिस्किट असं फोडून असे डिझाईन करून आणावे लागतं. तर नैना म्हणते की मी उद्यापासनं नक्कीच आणेन, यावेळेस माफ कर. तर तेवढ्यात राहुल हे बिस्किट फोडतो आणि प्लेटमध्ये ठेवतो आणि टेस्ट करतो. बिस्किटचं रॅपर हे नैनाच्या पायापाशी फेकतो आणि नैनाला हे पाहून धक्का बसतो आणि नैना मनातल्या मनात म्हणत असते की आता हा असाच माजुरडेपणा करणार आहे आणि मला नोकराणीसारखंच काम करायला लावणार. तर तेवढ्यात राहुल नैनाला म्हणतो की बघतेस काय, खालचं ते रॅपर उचल आणि ठेव. तर नैनाला खूप वाईट वाटतं आणि ती राहुलचं ऐकते आणि ती रॅपर उचलून बाजूला ठेवते. तर कला ही डायनिंग टेबलवरती अद्वैतसाठी नाश्ता आणते आणि अद्वैतला नाश्ता टेस्ट करायला लावते. तर अद्वैत नाश्ता टेस्ट करतो आणि त्याला ठसका बसतो. तर तेवढ्यात कला ही पाणी देते. तू अद्वैतच्या आजूबाजूला का रेंगाळत आहेस, तुझं लक्षण काय बरोबर नाही, तू तुझं काम करत जा, असं आजूबाजूला रेंगाळू जाऊ नको. तर हे ऐकून अद्वैतला वाईट वाटतं आणि कला ही निघून जाते. तर आजचा भाग इथे संपतो. तर अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.